श्री सुशांत सपकाळ, सातारा येथील रहिवासी. त्यांना Allergic Rhinitis आणि सायनसायटिसचा त्रास बऱ्याच काळापासून सुरू होता. सतत नाक बंद होणे, नाकातून चिकट पाणी येणे, चेहऱ्यावर वेदना व प्रेशर, डोकेदुखी, शिंका येणे, डोळ्यांना खाज सुटणे आणि घशाला खवखव होणे अशी त्रासदायक लक्षणे जाणवत होती.
माझं नाव सुशांत सपकाळ, मी प्रॉपर सातारचा आहे. मला दोन हजार एकोणीस साली Allergic Rhinitis आणि सायनसिसचा त्रास होत होता. तर त्यावेळी मी ॲलोपॅथी मेडिसिन्स खूप ट्राय केले. त्यावेळेला मी सौदी अरेबियामध्ये होतो, तर तिथं गव्हर्नमेंट मेडि मेडिकलमध्ये त्यांच्या ट्रीटमेंट घेतली, प्रायव्हेटमध्ये घेतली. त्यावेळी मी खूप वेगवेगळे स्प्रे त्यांनी मला यूज करायला सांगितले. सगळे करून थकल्यानंतरही मला गुण कुठेही भेटलेला नाहीये. गुण आला नाही म्हणून मी इंडियामध्ये ट्रीटमेंट चालू केली ॲलोपॅथीची. थोड्या दिवस त्यांना मला बरं वाटायचं, पण मेडिसिन बंद केल्यानंतर अगेन रिपीट मी सेम स्टेजला यायचो, त्रास मला पूर्ण चालू व्हायचा. तर तेवढ्या त्या दरम्यान माझे आमच्या मामांचा मुलगा, तो स्वतः डॉक्टर आहे आणि त्यानं मला सजेस्ट केलंय की एकदा मॉडर्न होमिओपॅथीचे माने सर आहेत, त्यांना भेटा तुम्ही, त्यांच्याकडे ट्रीटमेंट चालू करा.
श्री सुशांत सपकाळ यांनी ॲलोपॅथीमध्ये खूप उपचार केले, पण तात्पुरता आराम सोडून काहीच फायदा झाला नाही. अखेर त्यांनी मॉडर्न होमिओपॅथीचे उपचार घेण्याचा निर्णय घेतला आणि पुणे येथील शाखेमध्ये डॉक्टरांना भेट दिली.
तर मी सरांना त्यावेळेला पुण्यामध्ये भेटलो आणि सरांनी मला मेडिसिन दिले आणि त्यांनी हे पण सांगितलं की आमचे औषध, आमचे मेडिसिन्स ऑल ओव्हर वर्ल्डमध्ये जातात, तर आम्ही तुम्हाला सौदी अरेबियामध्ये मेडिसिन्स बाय कुरिअर थ्रू पाठवू शकतो. आणि त्यांची ट्रीटमेंट घेऊन मी त्यांचे औषध घेऊन गेलो. दुसऱ्या महिन्यातच मला त्यांचा औषधाचा फरक पडायला सुरुवात झाला. आणि माझा असा एक्सपिरियन्स आहे, आधी मी ॲलोपॅथीची जेवढे दिवस औषध घ्यायचो तेवढे दिवस मला गुण यायचा, बरं वाटायचं, पण औषध ॲलोपॅथी बंद केल्यानंतर परत त्रास सुरू व्हायचा. पण माने सरांनी जे होमिओपॅथिक हे औषध मला दिले, त्यानंतर पहिल्या दोन महिन्यानंतर जो त्रास बंद झाला तो परत आत्तापर्यंत मला परत तो त्रास जाणवलेला नाहीये. तर तो मला जो सायनसचा जेवढा त्रास होत होता ना, आता तो माझा पूर्णपणे त्रास बंद झालाय आणि त्याच्यासाठी मी कुठलंही औषध घेत नाही. माझा एक मेसेज देऊ शकतो, माझा जो जो त्रास पूर्ण बंद झालेला आहे ह्या मॉडर्न होमिओपॅथीच्या डॉक्टर विजय कुमार सरांच्या औषधांमुळेच बंद झालेला आहे. तर असा कोणाला जर त्रास होत असेल तर त्यांनी Modern Homeopathy doctor Vijaykumar Mane sir यांच्याशी कॉन्टॅक्ट करावा आणि यांची औषधं घ्यावेत आणि आपला जो त्रास होत आहे तो पूर्णपणे बंद होईल. आणि ॲलोपॅथी मेडिसिन जे आहेत त्यांना जो तात्पुरता गुण येतो त्याऐवजी डॉक्टर विजयकुमार माने सरांच्या औषधांनी परमनंट गुण येऊन याचे कुठलेही शरीरावर दुष्परिणाम नाहीत. ही एक फार मोठी जमेची बाजू आहे. त्यामुळं ज्या कोणाला काही त्रास होत असेल तर त्यांनी कृपया Modern Homeopathy doctor Vijaykumar Mane यांच्याशी संपर्क साधावा आणि यांची औषधे घ्यावी, एवढंच मी सांगू इच्छितो. धन्यवाद.
मॉडर्न होमिओपॅथीच्या उपचारांमुळे श्री सुशांत सपकाळ यांचा सायनसायटिस आणि ॲलर्जिक रायनायटिसचा त्रास केवळ दोन महिन्यातच पूर्णपणे कमी झाला. मॉडर्न होमिओपॅथीच्या उपचारांनी आज श्री सुशांत सपकाळ एक निरोगी आणि आनंदी जीवन जगत आहेत, तेही कोणत्याही दुष्परिणामांशिवाय.